नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. भारत मोबिलिटी एक्सपो 2025 मी अटेंड करतोय आणि मित्रांनो, इथे मोंट्रा कंपनीने त्यांचा जो इलेक्ट्रिक एक पिकअप आहे, जो की लवकरच महाराष्ट्रामध्ये लॉन्च होणार आहे. मोंट्रा कंपनीचा हा एव्हिएटर तुम्ही पाहू शकता आणि याच्यामध्ये जी रेंज आहे, जी पेलोड कॅपॅसिटी, ही सुद्धा सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना, तुम्हाला नक्कीच चांगली भेटते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओव्हरऑल पेलोड, त्यानंतर गाडीची प्राइसिंग वगैरे काय असू शकते, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती जी आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मोंट्रा हा ग्रुप जर पाहिला तर हा भारतीय ग्रुप आहे आणि ही गाडी जर पाहिली ना, इलेक्ट्रिक प्लॅटफॉर्मवरती बनवण्यात आली आहे. तो असं नाही की आधी डिझेल पेट्रोलमध्ये होती, त्यानंतर EV जे आहे ते बनवलेली आहे. बॉर्न EV platform आहे. त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल पेलोड वगैरे जर पाहिलं ना, तर 1700 किलोचा पेलोड तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. जी ARAI certified range आहे ती 240 किलोमीटरची या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. ॲडास लेवल ते जे कॅमेरा बेस्ड फीचर्स आहे, हे सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. फ्रंट साईडने जर पाहिलं ना, एक ॲग्रेसिव्ह जो लुक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो. जसं की इथे DRLs, LEDs मध्ये हेडलॅम्प, फोगलॅम्प तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. मोंट्राचा जो लुक आहे हा तुम्ही पाहू शकता. दोन वायपर वॉशर देखील तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. तर फ्रंट प्रोफाईलने तुम्हाला ओव्हरऑल गाडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण एकदा साईड प्रोफाईल चेक करूया. त्यानंतर मित्रांनो, ज्या पर्पजसाठी ही गाडी असते, म्हणजेच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल जो आहे तो घेऊन जायचा आहे, तर मागचा जो डेक लेंथ आहे हा भेटतो तुम्हाला 10.4 फुटाचा, जो की भरपूर असा मोठा आहे. 1700 किलोचा पेलोड आहे. आता गाडी जर पाहिली, इलेक्ट्रिकमध्ये असणार आहे, तर 43 किलोवॅटचा LFP जो बॅटरी पॅक आहे हा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. आणि जी रिअल टाइम रेंज आहे ना, आता मोस्टली काय होतं, 240 किलोमीटर ही ARAI certified range आहे, पण ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये रोडवरती गाडी चालते विथ लोड, तर तुम्हाला जी रिअल रेंज आहे ना, ही अराउंड 170 किलोमीटरच्या दरम्यान जे आहे ते मिळून जाते. बाकी टायर प्रोफाईल जर आपण पाहिला तर इथे तुम्हाला जे टायर आहेत, 7 R15चे जे टायर ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आले. पाट्यांचा यूज जो आहे तो झालेला आहे. सस्पेन्शनमध्ये जर पाहिलं, पाटे देखील आहे. सोबतच या गाडीची चासी जर पाहिली ना, सी सेक्शन चासी तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. बऱ्यापैकी मोठा तुम्हाला जो डेक एरिया आहे हा या गाडीमध्ये मिळून जातो. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं आपण तर गाडीचा ओव्हरऑल लुक आहे तुम्ही पाहू शकता. LEDs मध्ये तुम्हाला जे टेल लॅम्प आहे ते ऑफर करण्यात आलेले. रिव्हर्स पार्किंग सेन्सर प्लस तुम्हाला जो रिव्हर्स कॅमेरा आहे हा सुद्धा या गाडीमध्ये मिळून जातो. स्पेअर व्हील डेडिकेटेड तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे.
सोबतच गाडी जर पाहिली इलेक्ट्रिकमध्ये आहे तर तुम्हाला CCS2चा फास्ट चार्जर देखील इथे ऑफर करण्यात आलेला आहे आणि 30 किलोवॅटपर्यंत जो आहे तो हा सपोर्ट करतो. म्हणजे जवळपास 1.5 तासामध्ये जर पाहिलं तर गाडी जी आहे ते फुल चार्ज होते. त्याचसोबत 7.4 म्हणजे 7.4 किलोवॅटचा जो AC charger आहे हा सुद्धा या गाडीसोबत येतो, ज्याच्यामध्ये तुम्ही ही गाडी 6 तासामध्ये फुल चार्ज करू शकता. EVचा डाटा हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. तर मित्रांनो, इलेक्ट्रिक पिकअप आहे, बॉर्न EV वरती गाडी बनवण्यात आलेली आहे. तर इंटेरियर जर पाहिलं, एक स्पेशियस इंटेरियर तुम्हाला भेटून जातं. गाडीचे कीज पहा, कीज सुद्धा तुम्हाला थोडीशी वेगळ्या टाईपची जी आहे ते प्रीमियम फील देते. म्हणजे पिकअपमध्ये जर पाहिलं ना, नॉर्मली आपण बेसिक चाव्या वगैरे पाहतो, बट इथे तुम्हाला चावी देखील थोडी प्रीमियम देण्यात आलेली आहे. सीटबद्दल आपण थोडंसं बोलूया. सीट तुम्हाला एक लेदरेट जी आपण स्थिती मिळून जाते. प्लस तुम्ही हे जे सीट आहे ना, हे अशा पद्धतीनं मागे पुढे देखील घेऊ शकता, रिक्लाइन देखील करू शकता. हे फीचर चांगले. हँडब्रेक इथे देण्यात आलेलं आहे. इलेक्ट्रिक जी पॉवर स्टेअरिंग आहे ही तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते. सोबतच तुम्ही जर पाहिलं, एक मोठी स्क्रीन देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही भरपूर फीचर पाहू शकता. ॲडास लेवलचे फीचर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं, R, N, C आणि P असे मोड देण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला AC सुद्धा या गाडीमध्ये मिळून जातो. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर इथे तुम्हाला ओव्हरऑल एक चांगलं जे डिझाईन आहे हे या गाडीमध्ये पाहायला मिळतं. आता सध्या जर पाहिलं गाडी बंद आहे, बट ओव्हरऑल जो लेआउट आहे जो की आम्ही सकाळी पाहिला होता तो सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये चांगला भेटतो. स्पेशियस कॅबिन आहे आणि ओव्हरऑल जी मटेरियल क्वालिटी ही सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये बऱ्यापैकी चांगली जी आहे ते पाहायला भेटते. आणि ही गाडी लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुण्यामध्ये लॉन्च होणार आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच जे आहे ते पुढे जशी लॉन्च होईल त्याबद्दल अपडेट नक्कीच देईल. तर मित्रांनो, मोंट्रा कंपनीचा एव्हिएटर पिकअप ट्रक जर पाहिला ना तर महाराष्ट्रामध्ये लॉन्च होणार आहे. किंमत जर पाहिली तर त्याच्या आधी मी तुम्हाला रेंज सांगतो. 240 किलोमीटरची ARI certified range आहे आणि सोबतच जी रिअल रेंज आहे ही एक अराउंड तुम्हाला 170 किलोमीटरपर्यंत जे आहे ते रोडवरती मिळू शकते. प्राइसिंगचा जर विषय आला तर 17 लाख रुपये या पिकअप ट्रकची जर पाहिली तर किंमत आहे. याच्यावरती थोडा डिस्काउंट देखील जो आहे देऊ शकतो. 1700 किलोचा पेलोड आहे. ओव्हरऑल फीचर तुम्हाला चांगले भेटतात आणि EV प्लॅटफॉर्मवरती बनवल्यामुळं ओव्हरऑल तुम्हाला एक प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर विचार केला तर हा पिकअप ट्रक एक चांगला ऑप्शन होऊ शकतो, जर तुमचं डेली रनिंग एक अराउंड 150 किलोमीटरच्या आसपास असेल तर. आणि याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त होऊ शकता. बाकी पुण्यामध्ये यांचं शोरूम जसं येईल त्या बाबतीत मी तुम्हाला अपडेट देईल. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.